आपण आयताच्या परिमितीचं सूत्र पाहिलं होतं आणि क्षेत्रफळाचं पण, बरोबर? आता तुम्हाला इथे दिलेलं आहे 125 मीटर लांब व 50 मीटर रुंद अशा आयताकृती बागेला चार पदरी कुंपण करण्यासाठी किती मीटर तार लागेल? 4 मीटर म्हणजे चार पदर करायचा आहे. मग आयताचे म्हणजे काय नाही, पदर म्हणजे काय? आयताची म्हणजे आयताची ही जी बाजू आहे त्या बाजूला आपल्याला असं कुंपण करायचं आहे. तर म्हणजे काय काढावं लागेल पहिले? आयताची परिमिती. म्हणजे आयताच्या परिमितीचं सूत्र काय आहे? काय तर सांगा. हा,
2 गुणिले लांबी अधिक रुंदी.
हा, 2 गुणिले लांबी अधिक रुंदी, म्हणजे 2 गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी. आपण मग आपल्याला रुंदी किती, लांबी किती दिली आहे? 125 अधिक 50 मीटर रुंद. 2 गुणिले किती आलं उत्तर? 175. किती आलं उत्तर?
175.
5 दुने 10, हातचाला 1, 7 दुने 14 ने 1 15, हातचाला 1 बे बे, म्हणजे 350. बरोबर? म्हणजे किती आलं? 350. एक एक परिमिती म्हणजे एक वेळा आला 350. मग आता आपल्याला सांगितलं त्यांनी चार पदरी करायला. मग याला काय करावं लागणार आपल्याला? 350 ला 4 ने गुणायचं. 0 0, 4 पंचे 20, हातचा आले 2, 4 3 12, 12 आणि 2 14. किती आलं? म्हणजे किती मीटर तार लागेल? 1400 मीटर. किती मीटर लागेल तार? 1400 मीटर. समजलं का?
हो.